शिवसेना, अरे जिंकून जिंकून जिंकणार कोण? शिवसेनेचा वाघ आला. चला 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 चला. शिंदे साहेब.
मॅडम.
ए, चला आता मधली.
वहिनी, हा बंजारी समाज राहत आहे आणि याने एक भीक शक्ती असा
समोर समोर.
बंजारा समाज वहिनींना आता धोबीघाटामध्ये शेकडोच्या संख्येने महिला वर्ग जमा आहेत.
उशीर झाला सगळ्यांना, कारण का मला दोन तीन कार्यक्रम होते ना, मस्त साहेबांची रॅली होती, त्याच्यात गेलेली. साहेबांना कळालं ना? हा, मग धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे तुमचे. आणि तुम्ही पाठिंबा पाठिंबा साहेबांनी केला त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आपलं आता तुम्हाला तर माहिती आहे, शिंदे साहेबांनी खूप कामं केली, लाडकी बहीण, लाडका भाऊ, परत अजून खूप योजना आहेत लहान मुलांची, सगळ्यांची, सगळ्यांना सगळ्यांना योजना केल्या. तुम्हाला माहिती आहे, खूप कामं केली. दोन फ्री पास केला, सगळे ब्रिज वगैरे हे ते मी काय सांगणार नाही, तुम्हाला तर माहिती आहे ना, सांगितलं ते हा झाले, भाषण सगळ्यांनी केले. फक्त मी एवढंच निवेदन करेन की हे शिंदे येत्या वीस तारखेला शिंदे साहेबांना पहिल्या नंबरचं बटन दाबून तुम विजय करा. तुमचा पाठिंबा आता आम्हाला भेटलेला आहे, तर तुम्ही आता सगळ्या पाठिंब्याचा तुम्ही तिथे जाऊन सगळ्यांना खाली उतरवायचं, सगळ्यांना हे करायचं, सांगायचं एक नंबरचं बटन. आणि मुख्य कारण काय, ते बटन आपण दाबणार ना, ते लिस्ट बाहेर येईपर्यंत तिथून हलायचं नाही, हे माणसांना सांगा. हा, जय हिंद.
शिंदे साहेबांचा विजय असो. अरे कोण आला रे, कोण आला लाडक्या बहिणींचा? कोण आला रे, कोण आला? झालं बंजारा महामंडळ झालं, ओबीसी.
महामंडळ झालं, मराठा महामंडळ झालं, असे अनेक प्रकारचे महामंडळ साहेबांनी स्थापन केले जे त्याच्या निधीचा उपभोग घेता आला पाहिजे. प्रत्येक मुलीला शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक लाडक्या बहिणीचं घर चाललं पाहिजे. मित्रांनो, आपण सर्व त्या ठिकाणी माझी लाडकी बहीण फार अशी गाजलेली असते. त्यांना हजार रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. आपण हजार रुपये जर आता घेऊन गेलो, माझा त्याच्या हजार रुपयाची आपण भाजीच घेऊन येत असतो. परंतु राजा शिवचंद्र शिवाजी महाराज की जय. भवानी, अरे जय भवानी.
शिवसेना आपली निशाणी. आता काय भाषण नाही होणार, आता टाइम झाला, पाच मिनिटं राहिले. फक्त मी मला एवढंच सांगेन की येत्या वीस तारखेला पहिल्या नंबरचं बटन दाबून सकाळी लवकर उठायचं आहे. साहेबांना जास्तीत जास्त मतांनी आपल्याला आपल्याला पाहिजे. साहेब साहेब तर निवडून आलेलेच आहेत आणि निवडून येणारच आहेत, पण आपल्याला आता साहेबांना अमूल्य लाडक्या बहिणीने एक मत आपलं लाड लाडक्या बहिणीने मत द्यायचं आहे. हा, मग आता मी काही एवढं काही बोलणार नाही आता. आणि तुम्हाला माहिती आहे साहेबांची कामं सगळ्यांनी ह्यांनी सांगितलेलं आहे, सर्व सांगितलेलं आहे, सगळ्या योजना सांगितलेल्या आहे, लाडका भाऊ लाडकी बहीण सगळं झालेलं आहे. आता आता फक्त आपल्याला वीस तारखेचं बस एवढंच लक्ष, एकच लक्ष, एक नंबरचं बटन. आणि ते बटन दाबताना पहिलं ती लिस्ट बाहेर येईपर्यंत थांबायचं, ते सात सेकंद लागतात त्याला. ते आवाज आवाज आल्याशिवाय तिथून हलायचं नाही, हा, नाही तर आपला मत शिंदे साहेबांना जाणार नाही. धनुष्य बाणाला म्हणजे एक नंबरचं बटन आहे, एक नंबरच्या बटनाला वोटिंग करायचं आहे. जय हिंद.
एक मिनिट.